मुलांनी श्रीपाद डेकळे आणि संकेत शिंदे आपण मैदानच्या कडाला येऊन तयार राहायचे. या कुस्त्या संपल्यानंतर ह्या कुस्त्या नेमलेल्या कुस्त्या सुरू होतील. शांतिकुमार लोकरे
शाबाश. विश्वचरण सोलंकर त्याचा दबदबा आहे कुस्तीत. सन्मान्य विजयकुमार लोंढे यांच्यातर्फे मुस्तफाला 100 रुपये, धनंजय मोरे साहेबांच्यातर्फे 200 रुपये, दादा आवारे यांच्यातर्फे 100 रुपये, पंकज लोंढे अण्णा यांच्यातर्फे 500 रुपये पैलवान मुस्तफाला, बिभीषण डांगे तात्या यांच्यातर्फे 100 रुपये मुस्तफाला, नितीन पाटील यांच्यातर्फे मुस्तफा कुठे गेला इकडे 200 रुपयाचं बक्षीस, शांतिकुमार लोकरे उद्योजक यांच्यातर्फे 100 रुपये मुस्तफाला. गरीबाचं पोरगो कामाला गेल्याशिवाय बाप तालमीत खुराक मिळत नाही. नितीन भोगे मालकांच्या तर्फे 500 रुपये. तिकडे जा ज्योतिबा वस्तादकडे जा. महिन्याला कमीत कमी त्या पैलवानला 20,000 रुपये खर्च आहे, कमीत कमी.
मधने सर, हिंद केसरी स्पर्धा जवळ आलेत.
बरोबर.
महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुढच्या महिन्यात होतील आणि त्या धर्तीवर आज ही स्पर्धा चालू आहे.
बरोबर.
आज ह्या पैलवानांना अजून एक 15 दिवस 20 दिवस अवधी आहे निवड चाचणीला. ही पहिली परीक्षा त्यांची आज ती पास होते.
ये तो पिक्चर है, टेलर अभी बाकी है.
कारण ह्यांना ह्यातून अनुभव बी मिळणार आहे. मैदानी कुस्त्या आणि स्पर्धेतल्या कुस्तीतला ही पैलवानांची पहिली पर्वणी आहे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निवड चाचणीच्या अगोदरची.
चंद्रकांत साळुंके माजी सैनिक यांच्यातर्फे मुस्तफाला 200 रुपयाचं बक्षीस आहे. आणि ज्योतिबा गोडगे वस्ताद म्हणतात मुस्तफाच्या वस्तादाला 200 रुपयाचं बक्षीस अण्णा गायकवाडला. हे मुस्तफाचं बाळो बक्षीस घेऊन जावं. नवा भोगे यांच्यातर्फे मुस्तफाला 100 रुपये. गरीबाचं पोरगो.
मधने सर, नव्या दमाच्या पोरांचा उत्साह वाढतोय, जुन्या दमाच्या पोरांना अनुभव मिळतोय आणि कष्ट किती वाढवायचंय, किती करायचंय ही.
आणि पिंपळनेरकराकडून शिकावं, काय वाढवायचं, काय जोपासायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं. तुम्हाला जशी हनुमा काळ्याची आणि मुस्तफाची कुस्ती झाली, एकच कुस्ती तुम्हाला पोस्टरवरती बघायला मिळाली असती वरती, 1 ते 2 कुस्त्या. मोईन पटेल राज टेळेकडून हरला असं कुणाला वाटलंच नव्हतं. कधी कधी अशा घटना होतात, मोईन जरी हरला असता तर त्याचं कुस्तीतलं अस्तित्व कधी संपत नाही. एखादा दिवस खडतर असतो.
सोडा सोडा.